मानाची.
ते लावायचं.
बोलते बाईला उचे पितळी पानाची पानाची.
मगाशीच असं म्हणायचं.
सई बाई ग बाई उचे पितळी पानाची.
तेच मी त्यांना मगापासून म्हणते, बोला, बोला.
आय गवराल आय वरावर नत गणत, सई बाई ग बाई I वरावर नत. बोलत बंधू माझा बघ सोयऱ्याची रीत गरीत, सई बाई ग बाई बघ सोयऱ्याची रीत. आय गवर आल आय वरावर मनी ग मनी, सई बाई ग बाई I वरावर मनी. आता ग बाळ माझे आय पुढच्या वरात धनी ग धनी, सई बाई ग बाई पुढच्या वरात धनी. रंगाचा, सई बाई ग बाई हंडाची जात रंगाचा. बाईला तरी माझ्या स्वरा मिळाला डोंगाचा डोंगाचा, सई बाई ग बाई स्वरा मिळाला डोंगाचा. मांडगावाच्या दारी तरी सांडली तेलाची तेलाची, सई बाई ग बाई तरी सांडली तेलाची. बाईला तरी माझ्या सांडली मालाची मालाची, सई बाई ग बाई धुळ मांडली मालाची. मांडगावाच्या दारी चिखल कशी याचा झाला ग झाला, सई बाई ग बाई चिखल कशी याचा झाला. बाईच्या तरी माझ्या नवऱ्यावरीचा नाला ग नाला, सई बाई ग बाई बापनवरीचा नाला. मांडगावाच्या दारी
चिकलाई चिकलाई
गई, सई बाई ग बाई चिकनाई चिकनाई. बाईची तरी माझ्या नवरीची आई नाही बाई, मोडी काय म्हणली असं?
तसंच आहे म्हण ना मग.
म्हणा ना.
माझी नवरीची आई.
म्हण ना मग. बाईची तरी माझ्या नारी नवरीची आई ग आई, सई बाई ग बाई नारी नवरीची आई. नवघरीचा बाप मांड घालीत मोडीत मोडीत, सई बाई ग बाई मांड घालीत मोडीत. नवघराचा बाप गाडी बैल जोडीत जोडीत, सई बाई ग बाई गाडी बैल जोडीत.
मामी, लाईट येईल का?
मांड घालून झोपला झोपला, सई बाई ग बाई मांडा घालून झोपला.
तुम्ही एवढं उशीर का आले?
उशिरा काय चालू झाले हो, चालली.
नवऱ्याचा बाप गाडी
तुमचं काय चाललंय?
लाईटीची वाट बघा त्यात.
बाई ग बाई.
मामी गाणं म्हणणार आहे.
गाणे गायचं थोडंसं.
नाही व्हायचे, तुझ्या हिरवे आहेत ना. हा, माझ्या वेगळे आहेत, तुझ्या हिरवे आहेत, माझ्या.